आठवे शब्द सृष्टी अंगवे सरस्वता द्वे जीवे वक्तृत्वा गोडपणे शब्द ते पारुखे मरे रस होते ओळखणे अक्षरासे अवतरणा अवतरे तेने जखोना हात जडे संपूर्णा.
श्री गुरूंचे पाय जे हृदय घुसून ठाय ते एवढे भाग्य होई उन्मेष ते नमस्कार आता.
श्री भगवान पांडुरंग परमात्मा श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय शांती ब्रह्म एकनाथ महाराज आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक हेतुकी अकारण करून अशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील या विचाराच्या प्रसंगी आपण ज्ञानसाधनांचा विचार करणार आहोत. अमानित्वमदंभित्व महिंसा क्षांतिरार्जवम आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रहः. सांगतात अमानित्वम अदंभित्वम अहिंसा शांती आर्जवम आचार्योपासनं शौचम स्थैर्यम आत्मविनिग्रह. यामध्ये पहिला दिला अमानित्वम अदंभित्वम. अमानिता, अदंभिता, अहिंसा, शांती, आर्जव अर्थात सरळता, आचार्योपासन आचार्य सेवा, शौच बाह्याभ्यंतर पवित्रता आणि स्थैर्य स्थिरता व आत्मविनिग्रह आत्मनियंत्रण ही सर्व ज्ञानाची साधनं आहेत, म्हणून याला ज्ञान म्हटलेलं आहे. मग आता पहा श्री ज्ञानोबरायांविषयी काय बोलतात. तरी कवनेही विषयीचे साम्य होणे न रुचे संभावितपणाचे ओझे जया.
लिहितात, साम्य होणे न रुचे, ज्याला कोणाच्याच सारखं कोणाचीच हे करवता तादात्म्य होणं हे आवडत नाही. जया संभावितपणाचे ओझे, ज्याच्या अंतकरणात संभावितपणा मोठेपणाचा ओझं वाटतं, ज्याला मोठेपणाचं ओझं वाटतं, म्हणजे मोठा कोणी बोलेल तर जसं न करावे स्तुती माझी संतजनी, होईल या वचने अभिमान, या प्रकारे त्याची स्थिती राहते की मला कोणी मोठं म्हणू नये, म्हणून लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण, ही अशी वृत्ती त्याची राहते की ज्याला मोठं व्हावंसं वाटत नाही. आथिलेची गुणवानिता मान्यपणे मानिता योग्यतेचे ता अंगारूप. आथिलेची गुणवानिता, आथिलेची म्हणजे असलेल्या गुणांचं वर्णन केलं असतं किंवा मान्यपणे मानिता किंवा मान्य रूपाने त्यांना मानलं असता, योग्यतेचे येता अंगारूप किंवा योग्यतेचं रूप स्वरूप त्यांना अंगाला प्राप्त झालं तर, म्हणजे कोणी जो आहे तसाच असलेल्या गुणाचं वर्णन केलं असता किंवा मान्यपणानं त्यांना मानलं असता किंवा योग्यता त्यांच्यात अंगा आली असता तर ते कसे होतात बोलतात. तय गजबाजू लागे कैसा व्याघे, तो कसा घाबरतो सांगतात की व्यांधे रुंदला मृग जैसा, का बाही तरता ओळ वळसा दाटला जीवे. ज्याप्रमाणे एखाद्या व्याधानं यंत्रपत्र संस्थापित कैसा गजबजो लागे, त्यावेळी कसा धांदलून जातो, घाबरून जातो. व्याधे जैसा मृग रुंदला का बाही तरता वळसा दाटला जीवे, किंवा ज्याप्रमाणे व्याधाने एखादा मृग पकडावा, व्याध म्हणजे पारधी, पारध्याने पारधी एखाद्या मृगाच्या मागे लागावा आणि ते जसं मृग घाबरून जातं, कोठे पडावं हे त्याला काहीही सुचत नाही, बस पळत राहतं.
जाळ्याकडे पळेल, कुठे पळेल काही सांगता येत नाही, बस पळत राहतं. त्याप्रमाणे का बाही तरता वळसा दाटला जेवी, किंवा आपल्या बाहूंनी एखादी नदी तरुण जाऊ लागला आणि एखाद्या भोवऱ्यात पडावा आणि तो जसा घाबरून जातो. एका ते कधी कधी ते असं पाहतो ना आपण शॉर्ट, त्याच्यामध्ये त्या पाण्याच्या लहरीमध्ये सापडल्यावर एखादा धैर्यवान असेल तरच तो बाहेर निघेल, आणि अधैर्यवान असेल तर म्हणजे तो जसा घाबरतो, कधी गटकळ्या खाऊन गटकळ्या खाऊन कसं तरी बाहेर येण्याचाच प्रयास करतो. तसंच मनुष्यानं जर त्या भोवऱ्यामध्ये सापडल्यावर कसं बाहेर निघावं काही कळत नाही, त्याच्यात फिरतो, पण तिथंही शांत बुद्धी ठेवायची, मग पाहायचं निघायचं कसं, आहे का नाही? पण पाणी शांत होऊ देतं का? पार्था तेने पाडे सन्माने जो साकडे, गरिमे ते अंगाकडे येऊची निधी. हे पार्था तेने पाडे, त्याप्रमाणे जो सन्माने साकडे, सन्मानाने संकटात पडतो. हे अर्जुना, त्याप्रमाणे जो संकटात पडतो, गरिमे ते अंगाकडे येऊची निधी, आणि मोठेपणास आपल्या अंगाकडे येऊ देत नाही. मोठेपणा जो आपल्यामध्ये येऊ देत नाही असा येतो. गरिमे ते अंगाकडे येऊची निधी, आणि मोठेपणाला आपल्याकडे येऊ देत नाही. जो पूज्यता डोळा न देखावे, स्वकीर्ती कानी नायकावी, हा अमुकैसी नोहावी सेच लोका. पूज्यता डोळा न देखावी. पूज्यता आहे, मोठेपणा आहे, तो डोळ्याने पाहू नये. स्वकीर्ती कानी नायकावी, आपली कीर्ती कानाने ऐकू नये. हा अमुकैसी नोहावी सेच लोका, आणि हा असा आहे अमुक आहे असे लोकांना आठवणही होऊ नये. मग अशी जर स्थिती असेल तेथ सत्काराची के गोठी, के आदरा देईल भेटी, मरणेसी साठी नमस्कारिता. तेथ सत्काराची के गोठी, त्या ठिकाणी सत्काराची काय गोष्ट, की आदरा देईल भेटी, ती आदराला भेट देईल का?
मरणेसी साठी नमस्कारिता, आणि त्याला नमस्कार केला असता तो मरणाबरोबर आपल्याला समजतो, मरण झाल्यासारखं समजतो, एवढा तो घाबरतो. जरी विद्वान असला तुमच्यासारखा, वाचस्पतीचे नि पाडे सर्वज्ञता तरी जोडे, परिवेडिवे माझी दडे महिमे भेने. वाचस्पतीचे नि पाडे, वाचस्पती म्हणजे बृहस्पती, बृहस्पतीप्रमाणे सर्वज्ञता तर प्राप्त होते, परंतु तो या लोकामध्ये महिमा होईल, ख्याती होईल या भीतीने वेडीवे माझी धडे, वेडेपणामध्ये तो लपतो, आपल्यामध्ये वेडेपणा घेतो. उमटत नाही खालून दे. वेडीवे माझी दडे महिमे भेने, त्या महिम्याच्या भीतीने तो वेडेपणामध्ये दडतो आणि स्वतःला वेडा समजून घेतो, एवढा तो भीतो. बर, आणखी बोलतात की मग काय करतो? चातुर्य लपवी महत्व हारवे पिसेपण मिरवी आवडोने. तो आपले चतुरपणा चतुरतेस लपवितो, चातुर्य लपवी महत्व हारवी, आणि आपला जो मोठेपणा आहे तो दाबवतो आणि स्वतः इच्छा करून अतिशय प्रीतीने मूर्खपणा लोकांमध्ये दाखवतो, वेडेपणा दाखवतो. भक्त असेच असतात, कारण की जे काही निरागस असतात त्यांची अशी स्थिती राहते. मग लौकिके अवज्ञाची करावी, लौकिकाचा उद्वेगू शास्त्रांवरी उबगो उगेपणे चांगो हाती भरो. लौकिकाचा उद्वेगू, त्याच्या अंतःकरणामध्ये या लौकिकाचा कंटाळा येतो, त्याला लौकिक आवडत नाही. शास्त्रांवरी उबगो, मग शास्त्राला तो कंटाळतो, उपेक्षा करतो, म्हणजे उबग.
उगेपणी चांगू अति भरू. शांत राहण्यामध्ये त्याचा फार भर आहे. शांत राहण्यातच त्याला आनंद वाटतो, शांत राहतो. तो बोलतो, जगे अवज्ञाची करावी, संबंधी सोयची न धरावी, ऐसी ऐसी जीवी चाड बहु. जगे अवज्ञाची करावी, जगाने त्याची नित्य निरंतर अवज्ञा करावी, जगाने त्याचा तिरस्कारच करावा. संबंधी सोयची न धरावे व संबंधी मनुष्याने त्याचा सोय संबंध काहीच धरू नये. ऐसी ऐसी जेवे चाड बहु, अशी अशी त्याच्या अंतकरणात फार इच्छा असते. मग काय करतो? तळवटपण बाणे अंगी हिनावो खेवणे, ते तेची करणे बहुत करुणे. तो आपल्या ठिकाणी तळवटपण बाणे, आपल्या ठिकाणी काय करतो? तळवटपणा, लहानपणा घेतो. अंगी आना अंगी हिनावो खेवणे, आणि हीनपण हेच आपलं भूषण बनवतो. ते तेच करणे बहुत करुणे, बहुत करुणे ते तेच करत राहतो. म्हणजे ज्यानं लोकांमध्ये आपली कीर्ती होणार नाही अशा प्रकारचंच सगळ्या तो क्रिया करतो. लोकांना अशी एक आशा वाटते की हा जिवंतना नोहे, लोककल्पी येणे भावे, तैसे जिने होवावे ऐशी आशा. हा जिवंतना नोहे, हा जिवंत आहे की नाही, लोककल्पी येणे भावे, लोक या भावनेनं कल्पना करत असतात. तैसे जिने व्हावे ऐशी आशा, तशा प्रकारचं जगावं अशा प्रकारची आशा राहते. म्हणजे असं जीवन असावं अशी यांची आशा राहते. पहिलं चालत की नोहे की वारेनी जात आहे, जना ऐसा भ्रम जाये तैसे होईजे. तैसे चालत की नोहे, है ना, हे चालतात की चालत नाहीत, की हे वाऱ्यानेच निघून लोटून जातात. वाऱ्यानं यांना प्रेरित केलं तरच हे पळतात, असं आहे का? जना ऐसा भ्रम जाये तैसे होईजे. लोकांना जसा भ्रम वाटेल तसा हा महात्मा होतो. म्हणजे लोकांना याविषयी भ्रमच वाटावा, त्याला असं म्हणजे निश्चय वाटू नये, लोकाला त्याच्याविषयी भ्रम व्हावा अशा प्रकारचं यांचं आचरण असतं.
आणि पुढे बोलतात किंबहुना माझे असतेपण लोप नामरूप हरतोप मग मत जने वासिपो भूत जात. सांगतात माझे असतेपण, माझं अस्तित्व लुप्त हो, नामरूप हरपून जाओ, भूत जात जने मत वासिपो, संपूर्ण प्राणी समुदाय मला भिवू नये, मत माझ्यापासून सर्व प्राणी समुदाय भिवू नये, त्यांना भीती वाटू नये, अशा प्रकारची यांची वृत्ती होते. ऐसी जयाची नि नवसिये, जो नित्य एकांता जातो जाये, नामेची जो जिये विजनाची ने. ऐशी जयांची नवसी, असे ज्यांचे नवस असतात, जो नित्य एकांता जातो जाय, जो नित्य एकांतात जात राहतो, जो विजनाचे नि नामा, जो विजनाचे नि नामेची जे, जो विजन या नावाने जगतो, जनरहित <clears throat> नावानेच ज्याचं जगणं आहे. वायू आणि तया पडे, गगनेशी बोलू आवडे, जीवे प्राण झाडे पडियंते जया. वायू आणि तया पडे, गगनेशी बोलू आवडे. बरं, वायूचं आणि त्याचं पटतं, दोघांचं आवड आहे. गगनेशी बोलू आवड आहे, त्याला आकाशाला बोलावं असं वाटतं. जीवे प्राण झाडे पडियंते जया, ज्याला प्राणाप्रमाणे झाडं आवडतात, जीवासारखी झाडं आवडतात. किंबहुना ऐसेसी चिन्हे जया देखसे, जाणत तया ज्ञानाशी शेज झाले. फार काय सांगावे, अशी अशी चिन्ह ज्याच्यामध्ये दिसतात अर्जुना जाण, ज्ञानाची सेज, ज्ञानाची शय्या तो झाला असं समजावं. पै अमानित्व पुरुषी ते जाणावे मिशे, आता दंभाची ओळखीसी सौरसदेव. पय अमानत्व पुरुषी, परंतु अमानी अशा पुरुषामध्ये ते जाणावे इही मिशी, ते या निमित्तानं जाणावं. आता अदंबाच्या ओळखीशी सौरस देव, आता अदंबाच्या ओळखी करता सौरस म्हणजे अभिप्राय रहस्य आम्ही देऊ.
म्हणजे आता आम्ही आदंभाचं रहस्य, मनुष्यानं आदंभ कसं असावं त्या आदंभाचं रहस्य आमच्याकडून सांगितलं जाईल. पाहूया नंतर, है ना. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
वशिष्यते.